श्री क्षेत्र मच्छिंद्रनाथ संजीवनी समाधी येथे आमदार सुरेश धस यांनी विकास कामांची पाहणी केली. आज रविवार दिनांक 29 डिसेंबर रोजी दुपारी 12 वाजता त्यांनी त्या ठिकाणी पाहणी केली. यावेळी विश्वस्त ट्रस्टच्या वतीने त्यांचे स्वागत करण्यात आले. श्री मच्छिंद्रनाथ महाराजांचे संजीवनी समाधीस्थळ असलेले सावरगाव, तालुका आष्टी या ठिकाणी महाराष्ट्र राज्य पर्यटन विकास विभाग, सार्वजनिक बांधकाम विभाग व देवस्थान ट्रस्ट यांच्या संयुक्त योगदानातून सुरू असलेल्या विविध विकास कामांची त्यांनी पाहणी केली. या पाहणीदरम्यान श्री क्षेत्र नगर नारायणगडाचे महंत परमपूज्य शिवाजी महाराज, अतुल चव्हाण, अभियंता, सार्वजनिक बांधकाम विभाग पुणे, नारायणगड विश्वस्त बळीराम गवते जाधव, तसेच गोवर्धन काशीद, आर्किटेक्ट डाके, संदीप लवांडे, कॉन्ट्रॅक्टर सोपान घोडके, निखिल चव्हाण, अभियंता शिंगाडे आदी मान्यवरांची उपस्थिती होती. यावेळी या गडावरती सुरू असलेल्या मुख्य दर्शनबारी मंडप, मुख्य गाभारा, भक्तनिवास, अन्नछत्रालय, अतिथीगृह, सुलभ शौचालय, पार्किंग व्यवस्था, गार्डन, नाना नानी पार्क इत्यादी कामांची आमदार सुरेश धस यांनी पाहणी करत आढावा घेतला. तसेच यावेळी प्रमुख उपस्थिती म्हणून पाहुणे गडाचे विश्वस्त बाबासाहेब मस्के, सचिव चितळे, ताटे पाटील यासह ग्रामपंचायत सरपंच चंदन शिव, उपसरपंच मस्के व ग्रामपंचायत सदस्यांनी सर्वांचा सन्मान केला.